Tata Nexon C N G launch झाली आहे आणि या गाडीमध्ये पेट्रोलची गरज अजिबात भासणार नाही. तीनशे एकवीस लिटरचा बूट स्पेस दिलाय आणि किंमत सुद्धा आठ लाख नव्याण्णव हजार रुपयांपासून सुरू होते. तरी पण ही गाडी घेण्याआधी लोक खूप विचार करतील किंवा या गाडीला डावलतील सुद्धा. त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगतोच. नमस्कार, मी अजिंक्य आणि तुम्ही पाहताय Auto Helper मराठी. मराठीतनं कंटेंट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. टाटा नेक्सॉन सीएनजीचे इंजिन टर्बो असल्याने देशातील सर्वात शक्तिशाली सीएनजी गाडी ही असणार आहे. या गाडीत smart, smart plus, smart plus S म्हणजे sunroof, pure, pure S, creative, creative plus आणि फिअरलेस प्लस पी एस हे व्हेरियंट्स असणार आहेत. प्रत्येक व्हेरियंटच्या किमती तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. टाटा मोटर्सने नेहमीच या गाडीला छोटे छोटे अपडेट्स दिले, लोकांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना व्हेरियंट्स दिले, त्यांच्या बजेटप्रमाणे त्यांना व्हेरियंट्स उपलब्ध करून दिले होते. शिवाय डिझाईन सुद्धा खूप उत्तम कंपनीने डे बाय डे इम्प्रूव्ह केली. आता गाडीचं जे C N G model update झालेलं आहे यामुळे आता मार्केटमध्ये ही गाडी अजून जास्त विक्री झालेली पाहायला मिळणार आहे. या नेक्सॉन सी एन जीमध्ये प्रत्येकाच्या बजेटप्रमाणे व्हेरियंट्स उपलब्ध असतीलच, पण आता सी एन जी पर्याय असल्याने चांगलं मायलेज सुद्धा कंपनी आता देणार आहे. ट्विन सिलेंडर टेक्नॉलॉजी असल्याने तीनशे एकवीस लिटरचा बूट स्पेस मिळणार आहे, त्यामुळे भरपूर स्पेस तुम्हाला या गाडीमध्ये बघायला मिळणार आहे. फक्त पेट्रोल व्हेरियंटमध्ये तुम्हाला तीनशे ब्याऐंशी लिटरचा बूट स्पेस मिळतो, पण इथे तुम्हाला तीनशे एकवीस लिटरचा बूट स्पेस मिळतोय, म्हणजे जास्त तुम्हाला इथे कॉम्प्रोमाइज करावं लागणार नाही. या गाडीमध्ये अंदाजे आठ ते नऊ किलो सीएनजी बसेल. हा आता साठ लिटर वॉटर कॅपॅसिटीचा सीएनजी टँक असल्याने याच्यामध्ये तुम्हाला आरामशीर आठ साडेआठ किलो बसू शकतो, नऊ किलो बसू शकतो. जसं प्रेशर असेल त्याप्रमाणे या गाडीमध्ये सीएनजी बसणार आहे. चव्वेचाळीस लिटरचा पेट्रोल टँक सुद्धा या गाडीमध्ये देण्यात येणार आहे. ही गाडी I C N G या तंत्रज्ञानाने सुसज्ज असल्याने स्मार्ट ई सी यू दिलेला आहे, ज्यामध्ये जसं की मी तुम्हाला सांगितलं गाडी स्टार्टिंगसाठी अजिबात पेट्रोलची एक थेंब सुद्धा तुम्हाला इथे गरज पडणार नाही. आणि समजा सीएनजी कधी रोडमध्ये संपला तर पेट्रोलवरती सीमलेसली, म्हणजे तुम्हाला समजणार पण नाही अशा प्रकारे ही गाडी पेट्रोलवरती शिफ्ट होईल. फीचर्सने ही कार समृद्ध असणार आहे. टेन पॉईंट ट्वेंटी फाईव्ह इंचचा संपूर्ण डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर म्हणजेच ड्रायव्हर डिस्प्ले जो आहे तो देण्यात येणार आहे. हा डिजिटल डिस्प्ले असणार आहे आणि स्मार्टफोन कनेक्टिव्हिटीसह ten point twenty five inch touchscreen infotainment system ही देण्यात येणार आहे, जी हरमननी बनवली आहे. पॅनोरामिक सनरूफ तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. मोठंच्या मोठं सनरूफ असेल. Automatic A C, ventilated seats, cruise control अशी वैशिष्ट्ये या गाडीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहेत. टाटाची I R A connected Cartech he system सुद्धा या इन्फोटेनमेंट सिस्टीम मध्ये दिली जाईल, ज्यामुळे गाडी जी आहे ती ॲडव्हान्स असणार आहे. सोळा इंच टायर या गाडीमध्ये दिलेले आहेत. ग्लोबल एनकॅपच्या क्रॅश टेस्ट चाचणीत फाईव्ह स्टार मिळवणारी टाटा नेक्सॉन ही पहिली भारतीय एसयूव्ही आहे. यामध्ये ड्युअल फ्रंट एअरबॅग्स, ईबीडी सह A B S, electronic stability program आणि रिव्हर्स पार्किंग सेन्सर स्टँडर्ड मिळतील. टॉप वेरियंटमध्ये electronic traction control, roll over mitigation, hydraulic brake assist, hill hold assist आणि रिव्हर्स पार्किंग कॅमेरा देखील याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. सीएनजी साठी सेफ्टी म्हणाल तर थर्मल इन्सिडेंट आणि लीक डिटेक्शन प्रोटेक्शन या गाडीमध्ये तुम्हाला मिळणार आहे, हे फीचर दिलेले आहे. नेक्सॉन I C N G मध्ये one point two litre turbo petrol engine दिलेले आहे, जे शंभर पी एस पॉवर आणि एकशे सत्तर एन एम टॉर्क जनरेट करते. सध्या मॅन्युअल ट्रान्समिशनसह सीएनजी ऑप्शन उपलब्ध असणार आहे, परंतु एम टीमध्ये काही महिन्यात ही गाडी लॉन्च केली जाईल. आत्ता टेस्टिंग फेजमध्ये ती गाडी आहे. टाटा नेक्सॉन सीएनजी ही आत्तापर्यंतची सगळ्यात powerful C N G S U V आहे.
मायलेज या गाडीत हायवेवरती चोवीस ते सत्तावीस प्रति किलोला मिळेल असा अंदाज आहे. कंपनीने अजून हे डिस्क्लोज केलेलं नाही, पण मी माझ्या रिसर्चनुसार मी तुम्हाला सांगतो. आणि सिटीमध्ये तुम्हाला हे अठरा वीसच्या दरम्यान बघायला मिळू शकते. आता तुम्ही म्हणाल की बाबा तू कसं काय म्हटलं की स्टार्टिंगला की हे व्हेरियंट जास्त विकलं जाणार नाही, तर कंपनीने याच्याच बरोबर टाटा नेक्सॉनच्या ई व्ही व्हर्जनमध्ये देखील अपडेट केलेला आहे, ज्यामध्ये फोर्टी फाईव्ह किलोवॉट आवरची बॅटरी पॅक असणारी गाडी जी आहे ती लॉन्च केलेली आहे. आता या गाडीची किंमत जी आहे, क्रिएटिव्हची जी किंमत आहे ती तेरा लाख नव्याण्णव हजार रुपयांपासून एक शोरूम स्टार्ट होते. आणि जर तुम्ही इकडे बघितलं तर हे जे Nexon I C N G model आहे ते क्रिएटिव्ह बारा लाखांपासून स्टार्ट होतं. आता प्लस तुम्हाला इथे टॅक्सेस लागणार, रोड टॅक्स, आणि नेक्सॉन ई व्हीमध्ये तुम्हाला टॅक्सेसमध्ये जे आहे ते बेनिफिट मिळतं. त्यामुळे कदाचित तुम्हाला टाटा नेक्सॉनची जी ई व्ही आहे फोर्टी फाईव्ह किलोवॉट आवरवाली जी नवीन Tata Nexon dot E V forty five हे नाव त्यांनी दिलेलं आहे, ती गाडी तुम्हाला स्वस्त मिळू शकते. मग कदाचित लोक सी एन जी घेण्यापेक्षा ही ई व्ही प्रेफर करतील. म्हणूनच मी स्टार्टिंगला म्हणलं की Tata Nexon I C N G launch केली पण कोणीच घेणार नाही. आता ते काळच ठरवेल. तुम्हाला काय वाटतं की तुम्ही ई व्ही घ्याल का सी एन जी गाडी घ्याल, कॉमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे माझासुद्धा जर तो गैरसमज असेल तर तो दूर होईल. शोरूमवरती बुकिंग सुरू झालेले आहेत, दिवाळीच्या आधीही तुम्हाला गाडी मिळेल, डिलिव्हरी तिची मिळेल, त्यामुळे तुम्ही आत्ताच बुक करा. टाटा नेक्सॉन सी एन जीची किंमत वगैरे मी सगळी सांगितली. ऑन रोड तुम्हाला गाडीची किंमत लवकरच आपल्या auto helper dot co dot in या वेबसाईटवरती बघायला मिळेल. या गाडीला टक्कर देण्यासाठी सोनेट सी एन जी देखील काही महिन्यातच तुम्हाला लॉन्च झालेली बघायला मिळेल, तिची सुद्धा टेस्टिंग सुरू आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. काही प्रश्न असतील ते देखील विचारू शकता. जय महाराष्ट्र.